Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
तर हे एकदम सकाळचं टायमिंग होतं, छान सकाळी सकाळी कवळं ऊन पडलेलं होतं. तर आता उन्हाचं तापमान जरा जास्त वाढलेलं आहे. तर मी आज आहे ना पोर्चवरली थोडीशी साफसफाई करायला काढायला घेतलेली होती, कारण एवढं खराब झालेलं होतं. तुम्हाला हा खालचा भाग दिसतोय, तर इथे एवढी घाण झालेली होती, कारण देवांश काय करतो, जी वस्तू बिनकामाची ती तिथं नेऊन टाकतो. तर मी आज ते पूर्ण आवरून घेतलेलं आहे. आणि मनी प्लॅन्टसुद्धा ह्या कोपऱ्यात होता ना, तर तिथून काढून मी हा इथं ठेवलेला आहे, कारण तिथं आता ऊन कमी लागतं, नाही तर आता उन्हामुळं काय होतात, झाडं खूप खराब होतात. आणि आता ह्या दिवसामध्ये झाडांची जरा जास्त काळजी घ्यावी लागते, नाही तर मग ते उन्हानं खराब होऊन जातात. ज्या झाडांना ऊन सहन होतं तर ते झाडं तुम्ही उन्हातही ठेवले तर काहीच हरकत नाही, पण ज्या झाडांना ऊन सहन होत नाही तर ते झाडं असे सावलीत ठेवायचे एका साईडनं. तर मी तेच केलेलं आहे, ज्या झाडांना ऊन सहन होत नाही ते झाडं एका बाजूला ठेवलेले. आणि आज मी चपलायचं जे स्टँड आहे ना ते सुद्धा आवरून घेतलेले आहे, कारण त्याच्यात बऱ्याचशा चपला अशा होत्या की कधी आपण त्या घालतच नाही, पण तरी पण त्या स्टँडमध्ये ठेवलेल्या होत्या, तर त्या पण काढून घेतल्या. त्याच्यानंतर नळ आलेले होते ना, तर मग मी हातोहात कूलरसुद्धा भरून घेतलेलं आहे. तर हे कूलर आहे ना इथं खिडकीत ठेवलेले आहे, जी हॉलची खिडकी ना तर त्या हॉलच्या खिडकीमध्ये, म्हणजे दिवसभर आहे ना तर हॉलमधलंच कूलर लावलं जातं. आणि तसे दोन कूलर आहे, तर एक कूलर आहे ना तर बेडरूममध्ये ठेवलेलं आहे आणि एक कूलर हॉलमध्ये ठेवलेलं आहे. तर हातोहात मग मी इथली टाईल्सही धुवून घेतली, कारण आज माझ्या मिस्टरांना स्कूलमध्ये गाडी नेलेली होती, तर मग तिथं गाडीच्या खाली खूप धूळ झालेली असते, तर मग मी ती स्वच्छ करून घेतली. आणि त्याच्यानंतर हे पायपुसणे होते ना तर ते सुद्धा स्वच्छ धुवून घेतलेले, नळ आलेले होते तर. आणि आता कसं नळ थोडेसे कमी होऊन राहिले, पहिले कसे आम्हाला तिसऱ्या दिवशी नळ यायचे, आता चौथ्या पाचव्या दिवशी नळ येतात. तर मग नळ आले तर मग थोडेसे जास्तीचे कामं होतात. तर इथं मग मी हातोहात हे पायपुसणे धुवून घेतले, कारण याला एवढं पाणी लागतं, कारण आपण कसं मग खळखळ पाणी वापरतो. तर इथं मी ते सुद्धा धुवून घेतलं. तर चला, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आमच्या ज्या पाठीमागच्या ताई ना, तर त्यांचे माझे संबंध चांगले. तर त्यांनी मला आज आवाज दिला होता की त्यांनी चिप्स टाकलेले होते, तर म्हणे थोडेसे मला वाळत टाकायला या. तर मी त्यांच्याकडे गेलेली होती, तर मला बराच वेळ झालेला आहे, आता 11:30 वाजलेले. तर माझे सगळे कामं आवरून झालेले, पण माझी देवपूजा बाकी आहे. तर चला म्हटलं आता देवपूजा करूया आणि व्हिडिओलाही सुरुवात करूया. तर चला मी आता छान देवपूजा करते आणि नंतर बोलते. तर इथं मी आत्ताच देवपूजेसाठी बघा छान फुलं तोडून आणलेली. तर माझे पूर्ण बाहेरचे कामं करून झाले होते. तर त्याच्यानंतर मग मी घरात आले आणि छान फ्रेश झाले आणि त्याच्यानंतर मग मी देवाची पूजा करून घेतली, कारण आज देवपूजेला थोडासा मला उशीर झालेला होता, कारण बराच वेळ बाहेरच गेलेला होता. पण देवपूजा झाली म्हणजे घरातलं वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं. तर चला इथं देवपूजा झाली. तर चला ताईंनो, माझी आताच देवपूजा करून झालेली आहे आणि इथं माझा स्वयंपाक करून झालेला आहे. मी आज तुम्हाला छान लस्सी कशी बनवायची घरच्या घरी हे दाखवणार आहे. तर आपणही घरच्या घरी एकदम छान अशी मार्केटसारखी लस्सी आरामात बनवू शकतो आणि एकदम सोप्या पद्धतीनं. तर म्हटलं चला, कारण आता उन्हाळा लागलेला आहे, तर आपल्या शरीरामध्ये थंड पदार्थ जास्त गेले पाहिजे, कारण दही हे खूप थंडावा देणारा पदार्थ आहे. दही आपल्या खाण्यामध्ये दररोज आलंच पाहिजे. तर म्हटलं चला आपण छान ताईंना एक रेसिपी दाखवूया. तर इथं मी आज आहे ना फ्रेश दही घेतलेले आहे, काकांजवळून थोडंसं जास्तीचं घेतलेलं आहे. तर म्हटलं चला आज छान आज लस्सी बनवूया. 2-3 वेळेस बनवली मी, ती इतकी छान झाली लस्सी, जे आपण मार्केटमधून आणतो ना सेम त्या पद्धतीचीच लस्सी म्हणजे आपण घरी बनवू शकतो आणि कमी खर्चामध्ये. आणि घरची आपण कशी आपल्याला माहीत नसतं बाहेरच्या याच्यामध्ये काय टाकलेलं आहे केमिकलयुक्त पदार्थ, तर घरी आपण कसं आपण एकदम ताज्या. चला ताईंनो, मी तुम्हाला आज लस्सी कशी बनवायची हे दाखवणार आहे, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीनं, एकदम इझी, म्हणजे 10 मिनटं पण लागत नाही लस्सी बनवायला आणि इतकी छान लागते. तुम्ही नक्की एकदा करून बघा. मी 5-6 वेळेस बनवली ना, इतकी छान झाली म्हणजे सगळ्यांना आवडली, माझ्या मुलीला आवडली, माझ्या मिस्टरांनासुद्धा आवडली. तर चला ताईंनो, मी आता लस्सी बनवते आणि तुम्हाला पण दाखवते. तर चला मग. तर इथं मी ना एक लोटा घेतलेला आहे, तर याच्यामध्ये मी हे दही टाकून घेते. तुम्ही हे मिक्सरला ग्राइंड केलं तरी चालतं, पण तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, इतकी छान लागते. मी पूर्ण दही टाकून दिलं. त्याच्यानंतर हे रई ना असं घोटून घ्यायचं व्यवस्थित, एकदम 5-10 मिनिटातच होते. एकदम प्लेन करून घ्यायचं दही. तर याच्यामध्ये ना मी साखर ग्राइंड करून ठेवलेली आहे, जी पिठी साखर असते ना तर ती साखर मी याच्यामध्ये ग्राइंड करून ठेवलेली आहे. तर मी ही याच्यामध्ये 3 चमचे ॲड करते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जास्तही टाकली तरी चालते. जर आंबट असलं दही तर थोडीशी जास्तीची टाकायची, जर आंबट नसलं तर मग नाही टाकले तर चालते. थोडीशी किंचित आहे ना इलायची पावडर इथं मी करून ठेवलेली आहे, तर मी ती ॲड करते. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित डबल फेटून घ्यायचं. तर इथं मी व्यवस्थित ही फेटून घेतलेली आहे बघा. तर मी आता ही ना फ्रीजमध्ये 10 मिनटं ठेवून देते, एकदम थंडगार होऊ देते. आणि थंडगार झाल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. याच्यावरती जेव्हा आपण ती ग्लासमध्ये ओतणार ना तर तेव्हा आपल्याला त्याच्यावर थोडीशी मलाई टाकायची, जी साय असते ना तर त्याला मलाई म्हटलं जातं, तर ती मलाई आपण याच्यावर ॲड करणार आहे. तर मी आता हे थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्यानंतर दाखवते.
सकाळी ना मी छान अशी ही चण्याची भाजी बनवलेली होती, जे काळे चणे असतात ना तर ते चण्याची इतकी छान झाली म्हणे माझी मुलगी म्हणे. तर चला त्यांना मी आता जेवण करते आणि जेवण झाल्याच्यानंतर बोलते. तर इथं माझ्या मुलीने ना अर्ध्या तासाच्या नंतर ती लस्सी बाहेर काढून घेतली, ती एकदम थंडगार झालेली होती आणि तिची मैत्रीण आलेली होती, तर ती म्हणे की मी तिला पण देते. तर इथं परत ती अशी व्यवस्थित ढवळून घ्यायची आणि तुम्हाला इथे या वाटीमध्ये दिसत असेल तर इथे ही मलई आहे जी आपल्या दुधावरती साय येते ना, तर ती त्याच्यानंतर ती एका ग्लासमध्ये ओतून घेतली. तर जेवढ्या प्रमाणात तुम्हाला पाहिजे तेवढ्या प्रमाणात ती ओतून घ्यायची आणि त्याच्यानंतर काय करायचं तर जी मलाई काढून घेतलेली असते ना तर ती मलाई याच्यावरती एक एक चमचा टाकून घ्यायची. मलाई टाकल्यामुळं काय होतं, चव एकदम छान येते. जी मार्केटला भेटते ना, बऱ्याच जणांनी जर अमूलची लस्सी पिलेली असेल तर त्यांना लक्षात येईल की त्याच्यावरती अशी मलाई असते. तर इथं छान मी तिनं माझ्या मुलीने इथे तिच्यावरती मलाई टाकून घेतली आणि थोडीशी सजावट म्हणून तिनं इथं पुदिन्याचे पाने ठेवलेले होते. तर आज तिनंच मला मस्तपैकी आयती लस्सी आणून दिली. म्हणजे मी कपड्यांच्या प्रेस करत होते तर तिथं मग ती म्हणे की मी तुला आणून देते, तू तुझं काम चालू ठेव. तर मी प्रेस करत होते कपड्यांच्या, तर मग ती माझ्यासाठी घेऊन आली. तर इतकी छान झालेली होती लस्सी, तुम्ही एकदा नक्की करून बघा या पद्धतीने घरच्या घरी. अमूलची लस्सी भेटते ना मार्केटला, सेम त्या पद्धतीची लस्सी आपण घरी बनवू शकतो. तर इथं माझे कपड्यांच्या प्रेस चालू होत्या, कारण बऱ्याच दिवसापासून कपडे पडलेले होते. माझीही साडी म्हणजे प्रेस करायची होती, तर त्या साडीची प्रेस बाकी होती, तर ती करायची होती. तर एकदम छान आणि मस्त लस्सी झालेली होती. तर आता इथं दुपारचा 1 वाजलेला होता. तर ताईंनो तुम्ही एकदा नक्की अशी लस्सी करून बघा. तर चला मी आता प्रेस करून घेते आणि प्रेस केल्याच्यानंतर बोलते.
इथं माझी प्रेस करून झालेली ताईंनो. इथं मी 2 ड्रेस प्रेस केले आणि ही साडीसुद्धा प्रेस करून घेतली. खूप दिवसापासून करायची होती पण ते तसेच ठेवलेले होते. तर चला मी आता ही जिथले तिथं ठेवून देते.
तर चला ताईंनो, माझे ड्रेस जिथले तिथं ठेवून झालेले आणि आता दुपारचा 1:30 वाजलेला आहे. तर बाहेर इतकं ऊन तापतंय, खूप ऊन आहे बाहेर. तर चला मी आता थोड्या वेळ आराम करते.